ग्रामीण न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. माझ्या समाज बांधवांना मानाचा मुजरा. आज या ठिकाणी आपल्या शहापूर तालुक्यातील गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी खुश खबर आहे. शहापूर तालुक्यातील गरीब गरजू विद्यार्थ्यांसाठी रिअल क्लासेसची उल्लेखनीय कामगिरी. रिअल क्लासेस ठरतंय ग्रामीण भागातील शैक्षणिक गंगा. रिअल क्लासेसच्या माध्यमातून होते गोरगरीब विद ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांची समाजसेवा. <clears throat> रिअल अकॅडमी शहापूर हे शहापुरातील नामांकित क्लासेस आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांना या क्लासेसमध्ये प्रवेश घेण्याची इच्छा असते, परंतु परिस्थितीमुळे कधीकधी प्रवेश घेणे शक्य होत नाही. शहापूर तालुक्यातील अशा गरजू आणि गुणवंत विद्यार्थ्यांसाठी निवड करून त्यांना संपूर्ण दहावीचा अभ्यासक्रम या क्लासेसमध्ये मोफत शिकवले जातात किंवा जाणार आहेत. शहापूर तालुक्यातील ज्या विद्यार्थ्यांची नववीच्या द्वितीय सत्राच्या अभ्यासक्रमानुसार आधारित एक पन्नास प्रश्न असलेली शंभर गुणांची चाचणी घेतली जाणार आहे. चाचणीतील गुणांवरून टॉपर्स पन्नास विद्यार्थी निवडले जातील. त्यामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना देखील योग्य संधी देण्याचा हा छोटासा रिअल अकॅडमीचा प्रयत्न आहे. आणि त्यामुळे ग्रामीण भागातील <clears throat> खेड्यापाड्यातील जे आपले गोरगरीब शेतकऱ्यांची मुलं असतील, मुली असतील, अशा विद्यार्थ्यांना वाटतं का मुलं रिअल अकॅडमी जातात, आम्हाला ती फी परवडणार नाही. अशा विद्यार्थ्यांसाठी रिअल अकॅडमी शहापूर यांनी एक त्या विद्यार्थ्यांसाठी एक शंभर गुणांची प्रश्नपत्रिका तयार केलेली आहे. आणि खरोखरच ती मुलं टॉपर्समध्ये आले पन्नास विद्यार्थी, त्या पन्नास विद्यार्थ्यांना ते मोफत शि शिकवणार आहेत. म्हणजे अशा पद्धतीने असे क्लासेस या शहापूर तालुक्यामध्ये आहेत आणि त्यांची जी कामगिरी आहे ती उल्लेखनीय आहे. मला तरी वाटतं शहापूर तालुक्यातील असेच अनेक क्लासेस आहेत. या क्लासेसमध्ये सुद्धा अशा पद्धतीचं जे मार्गदर्शन अनेक क्लासेसनी घ्यावं आणि गोरगरिबांच्या मुलांनासुद्धा क्लासेसमध्ये ॲडमिशन मिळावं, त्यांच्या गुणवत्तेनुसार मिळावं. आणि म्हणून रिअल क्लासेसनी आपल्या ग्रामी शहापूर तालुका आदिवासी तालुका आहे आणि या तालुक्यामध्ये असे हिरे आहेत की त्या हिऱ्यांना पैशाअभावी चांगल्या क्लासेसमध्ये जाता येत नाही आणि ते एरियांना अजून चांगलं उभारी देण्यासाठी रिअल क्लासेसने ही कामगिरी बजावलेली आहे. आणि त्यासाठी आपल्याला जर अधिक माहितीसाठी संपर्क साधायचा असेल तर रिअल क्लासेसचे रामदास राव सर यांचा मोबाईल नंबर आहे ब्याण्णव सव्वीस अठ्ठ्याण्णव झिरो झिरो एक्केचाळीस. परत एक एक वेळ सांगतोय, रामदास राव सर ब्याण्णव सव्वीस अठ्ठ्याण्णव झिरो झिरो फोर वन. आणि नंतर उमेश राजपूत सर यांचा मोबाईल नंबर आहे nine zero eight double two two seven four eight four three. परत एक वेळ सांगतोय, Umesh Rajput sir nine zero eight two two seven four eight four three. या अधिक माहितीसाठी या रामदास सर आणि उमेश सर यांच्याशी आपण संपर्क साधावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Audio Jungle.